ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजप पक्ष सोडणाऱ्या माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्याबद्दल थेटच काय म्हणाल्या पंकजा मुंडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि इंदापूरचे माजी आमदार भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी अखेर भाजपला रामराम करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. यानंतर भाजप नेत्या आमदार पंकजा मुंडे यांना त्यांच्या संदर्भात विचारले असता पहा नेमकं काय म्हणाले पंकजा मुंडे.
हर्षवर्धन पाटील आज वेगळा निर्णय घेत आहेत, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत ते.
तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी राहायला हवं होतं असं मला वाटतं. आमचे वैयक्तिक संबंध देखील आहे, पण आता तो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्याला हातात आहेत प्रदेशाध्यक्ष आणि त्या विषयाला आणि त्यांच्याशी चर्चा ते करत होते, त्यामुळे मी काही त्याच्यावर टिप्पणी करू शकत नाही.
पुण्या
इंदापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे हर्षवर्धन पाटील यांना महायुतीतून उमेदवारी मिळणार नसल्याचे स्पष्ट होताच त्यांनी भाजपला रामराम करत अखेर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला. यानंतर भाजप नेत्या आमदार पंकजा मुंडे यांनी हर्षवर्धन पाटील यांच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.